सकाळचा शांत वेळ होता. आकाशात हळूहळू उन्हाची सोनेरी किरणं पसरू लागली होती. झाडावरून ओघळणारा दव अजूनही चकाकत होता. पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट त्या शांततेत वेगळंच संगीत निर्माण करत होता. नामदेव पाटील आपल्या मातीच्या घरासमोरच्या बागेत बसून ती शांतता अनुभवत होता. त्याच्या हातात एक कप गरम चहा होता, पण त्याचं लक्ष समोरच्या गुलाबाच्या झाडावर होतं. "तू आज चांगली फुललीस हं," तो हलकेच हसून बोलला. बाजूला लावलेल्या पिंपळाच्या झाडाने जणू त्याचं मान्य केल्यासारखं हलकंसं सळसळ केली. नामदेवचं वय सत्तरच्या आसपास असावं. पांढरेशुभ्र केस, हलकासा काठीचा आधार, पण डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्याने आयुष्यात फार काही मिळवलं नाही, पण एक गोष्ट मात्र त्याने मिळवली होती आणि ती म्हणजे झाडाचं प्रेम. नामदेवचं बालपण त्याच्याच गावात, वडगावातच गेलं. लहानपणीच त्याच्या वडिलांनी शेती केली होती. तेव्हाच नामदेवला माती, पाणी, रोपं आणि वेली यांचं आकर्षण वाटायला लागलं. इतर मुलं गोट्या, लगोरी खेळताना दिसायची आणि हा मुलगा आपल्या हातात एखादं रोप घेऊन त्याला हलकंसं पाणी घालत बसलेला असायचा. एकदा शाळेतून येताना त्याला एक उघडं मुळाचं झाडाचं रोप सापडलं. कोणीतरी फेकून दिलं असावं. त्याने ते उचललं आणि आपल्या घराशेजारी मोकळ्या जागेत लावलं. रोज त्याला पाणी द्यायचं, माती हलवायची आणि त्याच्याशी बोलायचं, "बघ, मी आहे तुझ्यासोबत." त्या झाडानेही जणू त्याचं ऐकलं. काही महिन्यातच ते उंच होऊ लागलं, पानं फुलू लागली आणि तिथून सुरू झाला एक आयुष्यभराचा प्रवास, माणसांपेक्षा झाडांशी बांधलेलं नातं. वय वाढत गेलं, शाळा संपली, शेतात थोडंसं काम केलं, पण त्याचं मन कुठेच रमत नव्हतं. अखेर त्याने गावाच्या एका टोकाला पडीक पडलेली जमीन विकत घेतली. फार काही नव्हतं त्याच्याकडे, पण हळूहळू झाडं लावू लागला. सुरुवातीला लोक हसले, याला काय बाग करायचीय? पण नामदेवचं लक्ष त्याच्याकडे नव्हतं. त्याचं प्रत्येक रोप हे त्याचं बाळ होतं. वर्षागणिक बाग भरत गेली. आंबा, चिंच, फणस, गुलाब, जास्वंद, पिंपळ, वड, बेल, प्रत्येक झाडाचं वेगळं नाव, वेगळी ओळख. तो त्यांना नावानं हाक मारी. "गौरी, फुललीस का गं आज? कृष्णा, तुझी सावली फार मस्त वाटते हं." वर्षानुवर्षे नामदेव आपल्या बागेत रमत गेला. कोणी लग्नात बोलवलं नाही ना कुठल्या राजकारणात रस घेतला. त्याचं जग म्हणजे ही झाडं. सुरुवातीला लोक त्याच्याकडे दया दाखवायचे, काही वेळा हसत देखील. वेळ घालवायचा आहे म्हणा, त्यात बुडालाय असं म्हणणारेही होते. पण त्याच्या झाडांनी कितीतरी जादू केली होती. गावातल्या लहानग्यांना खेळायला नवीन जागा मिळाली. काही मुलं तर त्याच्या झाडाखाली अभ्यास करायला बसत. त्याची बाग एक निसर्ग मंदिर झाली होती. कुठेही फुंकर नाही, मोठेपणा नाही, फक्त झाडं, सावली आणि शांतता. नामदेवचं लग्न झालं नव्हतं. कुणी म्हणायचं, ह्याचा झाडांसोबतच संसार चालतो. पण त्याला त्या गोष्टीचं काहीच दुःख वाटत नसे. सकाळी उठल्यावर तो प्रत्येक झाडाभोवती फिरायचा, पानं हलवून बोलायचा, त्यांना पाणी द्यायचा आणि दिवसभर तिथेच रमत राहायचा. एखादा पक्षी घरटी बांधत असला की तो गप्प बसून त्याला बघायचा. वाऱ्याचा एखादा झुळूक आल्यावर पानांच्या सळसळीतून तो अर्थ शोधायचा. "आज तू हसलीस वाटतं पारिजात." असं म्हणत स्वतःशीच गालातल्या गालात हसायचा. एक दिवस सकाळी झाडांना पाणी घालत असताना त्याच्या छातीत एक तीव्र वेदना झाली. त्याने ती दुर्लक्ष केली, पण दोन दिवसांनी पुन्हा झाली, थोडीशी तीव्रच. गावाच्या वैद्याकडे गेला, पण त्याने सांगितलं, "तुम्ही लगेच शहरात डॉक्टरांकडे जा. ही काही साधी गोष्ट वाटत नाही. शहरातल्या डॉक्टरांनी तपासण्या केल्या. हृदयाच्या झिल्लीमध्ये गाठी तयार झाल्या होत्या. त्यांना ऑपरेशन करून काढणं गरजेचं होतं. डॉक्टरांनी सरळ सांगितलं, दोन लाख रुपये लागतील. नामदेव अवाक झाला. दोन लाख? त्याच्याकडे वीस हजारही नव्हते. आणि आता या वयाच्या टप्प्यावर कोण देणार त्याला एवढी रक्कम? गावातल्या अनेक लोकांशी तो बोलला. काहींनी ऐकलं, काहींनी टाळलं. कुणी बघतो काही करता येतं का असं म्हणून विषय बदलला. कुणी स्पष्ट नकार दिला. काही तर म्हणाले, अहो, तुम्ही तुमचं बरं वाईट झाडांमध्येच पाहिलं. झाडं तुम्हाला मदत करतील आता. तो मुकाट घरी आला. बागेत बसून झाडांकडे पाहत राहिला. डोळे भरून आले. सगळं आयुष्य तुमच्यासाठी घालवलं आणि आता? तो त्या रात्री झोपलाच नाही. फक्त झाडांखाली बसून राहिला. डोळ्यातून अश्रू ओघळत होते, पण तो शांत होता. त्याच्या अवतीभोवती झाडं शांतपणे उभी होती, पण त्या शांततेत एक आवाज होता, एक स्पंदन. पानांची सळसळ केवळ वारा नव्हती, ती जणू संवाद करत होती. तो डोळे मिटून बसला आणि मग त्याला वाटलं, प्रत्येक झाड त्याच्याशी काहीतरी बोलतंय. त्याला एक आवाज ऐकू आला, एक मृदू थरथरती सळसळ. जणू पिंपळाने सांगितलं, आम्ही आहोत तुझ्यासोबत बाबा. तू आम्हाला जन्म दिलास, आम्ही आहोत तुझ्यासोबत. तू आम्हाला वाढवलंस, वाचवलंस. आता तुझी वेळ आहे. आम्हाला विक, काप. तू राहिला पाहिजेस, कारण तुझ्याशिवाय आम्ही अधुरे आहोत. तो अस्वस्थ झाला. नाही, मी तुमच्यावर कुठल्याच कुऱ्हाड चालवू शकत नाही. तुम्ही माझं घर आहात, माझं सर्वस्व. पण आवाज परत आले, जणू संपूर्ण बाग एकत्र बोलली, कधीतरी झाडंही आपले फळं गाळतात, पानं टाकतात. तू जिवंत राहणं हेच आमचं फळ आहे. सकाळ होताच नामदेव गावात गेला. लोकांनी विचारलं, काय झालं? तो शांतपणे म्हणाला, मी माझ्या झाडांपैकी काही विकतोय. जेव्हा पैसे मिळतील तेव्हा मी ऑपरेशन करून घेईन. गावात एक हलकासा खळबळ उडाला. झाडं विकतोय? नामदेव बाबा? लोक अविश्वासाने बोलू लागले. एका लाकूड व्यापाऱ्याशी त्याचं बोलणं झालं. तो येणार होता बाग पाहायला. दोन दिवसांनी व्यापारी आला. त्याच्यासोबत काही कामगार होते. जेव्हा त्यांनी पहिलं झाड छाटण्यासाठी कुऱ्हाड उचलली, तेव्हा काही गावकरी तिथे जमले होते. पहिली कुऱ्हाड झाडावर आदळली आणि एक लहान मूल रडू लागलं. आई, हे झाड मी बघतो, ते कापतायत. एक वृद्ध गृहस्थ पुढे आला. हा वडाचा वड आहे. माझ्या बायकोच्या मृत्यूनंतर मी इथेच पहिल्यांदा रडलो होतो. दुसरीकडे एक शाळा शिक्षक म्हणाले, या सावलीतच मी माझ्या विद्यार्थ्यांना कविता शिकवल्या होत्या. एकामागोमाग एक आठवणी जाग्या होऊ लागल्या. लोक गहिवरले. कुणीतरी कुऱ्हाड धरलेला हात थांबवला. थांबा, ही फक्त नामदेवची बाग नाही, ही सगळ्या गावची आहे. पण नामदेव म्हणाला, माझं काहीही राहिलं नाही. ही झाडं माझ्यावर उपकार करतायत. त्यांचं बलिदान व्यर्थ होणार नाही. मी परत येईन आणि नव्यानं रोपं लावीन. गावकऱ्यांनी शांतपणे मान डोलावली. व्यापाऱ्याने काही झाडं कापली. फार नाही, पण नामदेवच्या ऑपरेशनसाठी पुरेसे पैसे मिळतील इतकीच. झाडं जणू शांत होती, पण त्यांच्या सळसळीत एक संदेश होता, तू बरा हो, आम्ही तुझी वाट पाहतो. नामदेवला गावातून शहरात पोहोचायला तब्बल सहा तास लागले. त्याचं शरीर थकलं होतं, पण मन पण मन अधिक थकलं होतं. एका लहानशा बॅगेत दोन जोडी कपडे, काही औषधं आणि झाडांच्या पानांनी भरलेली एक वही, ज्यात त्याने वर्षानुवर्षे त्याच्या झाडांविषयी लिहिलं होतं. शहराच्या गर्दीत त्याला स्वतःचं अस्तित्व फार छोटं वाटत होतं. हॉस्पिटलच्या गेटपाशी उभा राहून त्याने मागे वळून पाहिलं. गाव, बाग, झाडं, त्या सळसळत्या आठवणी, सगळं मनात घर करून बसलं होतं. हॉस्पिटलमधल्या गोंधळात नामदेव हरवून गेला. रिसेप्शनवरची युवती त्याच्याकडे पाहून म्हणाली, "फॉर्म भरून घ्या." "मला फॉर्म वाचता येत नाही गं बाई." तिने थोडं चिडून विचारलं, "कोणीतरी येणार आहे का तुमच्यासोबत?" "कोणीच नाही, मी एकटाच आहे." तीनदा फॉर्म भरून एक चुकीचा नंबर, एक विसरलेला तपशील. शेवटी एक वॉर्डबॉय म्हणाला, "बसा तिथं, मदत करतो." डॉक्टरांनी तपासण्या पुन्हा केल्या. "काही दिवसांत ऑपरेशन करावं लागेल. तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार आहात ना?" "तयार आहे, पण..." "पण काय?" "मी गेलो तर माझ्या झाडांचं काय होईल?" डॉक्टर प्रथम गोंधळले, नंतर हसले. पण ते हसू थोडंसं करुण होतं. त्यांनी खांद्यावर हात ठेवून सांगितलं, "तुमचं हृदय जपतायत ती झाडं. आता आम्ही त्यांचं काम करतो." ऑपरेशनपूर्वीच्या रात्री नामदेव झोपेच्या गोळ्यांनीही झोपू शकला नाही. हॉस्पिटलच्या खिडकीतून दिसणाऱ्या एका लहान झाडाला त्या पाहत त्याने डोळे मिटले. "बाबा, आम्ही सोबत आहोत. तू एकटा नाहीस. माणसं नाही आली, पण आम्ही आहोत ना. तुझं अस्तित्व आम्ही वाचवणार आहोत." त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला समजलं, झाडं फक्त प्राणवायू देत ती आपलं माणूसपणही जागं ठेवतात. शहरातील त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नामदेवचा काळजीपूर्वक तपास झाला. डॉक्टरांनी सांगितलं, ऑपरेशन यशस्वी होईल, पण तो मानसिकदृष्ट्या खूप मजबूत असायला हवं. ऑपरेशनपूर्वीच्या क्षणी तो झाडांची आठवण करत बसला. त्याने त्यांचे हळूवार सळसळ, त्यांची नाजूक सावली डोळ्यासमोर येत होती. त्याला जाणवत होतं, हे झाडं जणू त्याच्यासाठी प्रार्थना करत आहेत. त्याच्या मनात एक आशेचा किरण उमगला. इकडे ऑपरेशन चालू असताना गावात लोकांनी त्याच्याबाबत चर्चा सुरू केली. ज्यांनी त्याला मदत केली नाही, त्यांच्यातही काहीसे बदल दिसू लागले. लोक म्हणू लागले, "आम्ही चुकीचे होतो का? त्या झाडांचा त्याग पाहिला का?" गावकऱ्यांमध्ये एक गुप्त भावना उगम पावत होती. नामदेव आणि त्याच्या झाडांनी दिलेला संदेश आता त्यांनी मनाने जाणवला होता. ऑपरेशननंतर नामदेव जेव्हा घरी परतला, तेव्हा तो जणू नव्याने जन्मलेला होता. त्याने पाहिलं की त्याच्या बागेतील झाडं, ज्यांना कापलं गेलं होतं, त्या ठिकाणी नवीन पाने उमलायला लागली होती. हे दृश्य गावकऱ्यांसाठी एक धडा बनलं. माणसांमध्ये माणुसकी हवी, प्रेम हवं आणि निसर्गाशी सुद्धा एक वेगळं नातं हवं. नामदेव घरी परतला तेव्हा त्याचं मन अगदी वेगळं होतं. त्याने पाहिलं की कापलेली झाडं पुन्हा जिवंत झाली आहेत. त्या ठिकाणी हळूवार पानं फुटत होती. नव्याने बागेचं रूप बदलत होतं. त्याच्या डोळ्यात आनंदाचा उद्रेक झाला. हे झाड फक्त प्राणी नाहीत, ते जिवंत आशा आहेत, तो म्हणाला. पूर्वी जे लोक नामदेवला टाळत होते, ते आता त्याच्याशी बोलायला येऊ लागले. त्याला मदत करायला तयार झाले. "आम्ही तुझ्यासोबत आहोत," असं अनेकांनी सांगितलं. गावात माणुसकीची नवी लाट पसरू लागली. लोकांनी आपल्या झाडांकडे, निसर्गाकडे अधिक प्रेमाने पाहायला सुरुवात केली. नामदेव गावात जाऊन म्हणाला, "आयुष्यात फक्त स्वतःसाठी जगू नका. लो निसर्गाशी नातं जोडा. झाडांना आपलं कुटुंब समजा." त्या त्याच्या या शब्दांनी गावातल्या लोकांच्या मनाला भिडून गेले. या अनुभवामुळे नामदेवचं आयुष्य बदललं. त्याने ठरवलं की आता फक्त झाडंच नव्हे, तर लोकांमध्ये प्रेम आणि सहकार्य वाढवायचं. तो नव्या ऊर्जा, नव्या विश्वासानं भरून गेला. नामदेवच्या बागेवर आता केवळ झाडं नव्हती, तर त्यात प्रेमाची फुले फुलू लागली होती. गावकऱ्यांनी एकत्र येऊन झाडे लावायला सुरुवात केली. त्यांनी स्वतःच्या हाताने माती हाताळली, पाणी घातले. नामदेवचाही चेहरा आनंदाने उजळला होता. त्याने विचार केला, हे झाडं आपण नाही, तर सगळ्यांचं जीवन आहेत. गावात अनेकांच्या मनात आता माणुसकीचा नवा सूर उमटला होता. कोणी घरची बिलं भरायला मदत केली, कोणी खाद्यपदार्थ आणले, तर कोणी नाविन्यपूर्ण कल्पना दिल्या की बागेची काळजी कशी अधिक घेतली जाऊ शकते. नामदेवच्या बागेतील सगळ्या झाडांवर लोकांनी एक नवी संजीवनी फुंकली होती. एका संध्याकाळी गावातले सगळे लोक बाहेर बागेत जमले. त्या ठिकाणी त्यांनी एकत्र बसून योजना आखली. ही बाग आपल्या गावासाठी किती महत्त्वाची आहे, ती आपण सांभाळणार आहोत. नामदेवच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. हेच तर खरं सौंदर्य आहे, जेव्हा सगळे मिळून कामं करतात. गावकऱ्यांनी बागेत वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावायला सुरुवात केली. फुलझाडं, फळझाडं, औषधी वनस्पती. प्रत्येकजण एखादं झाड स्वतःच्या नावाने लावत होता. शाळकरी मुलं, वृद्ध लोक, महिला, तरुण सगळे एकत्र आले होते. बाग आता फक्त नामदेवची नाही, तर सगळ्यांची झाली होती. गावात नवनवीन पर्यावरण शिक्षणाचा कार्यक्रम सुरू झाला. लोकांनी शिकवलं की झाडं केवळ ऑक्सिजन देत नाही, तर ते आपल्यासाठी एकमेकांशी जोडणारी सेतू आहेत. प्रत्येक झाडाच्या कथेची माहिती दिली जायची. ज्याने कोण झाड लावलं, त्याची काळजी कशी घेतली. एक दिवस बागेतील एका झाडाखाली काही अशी सुंदर फुलं उमलली, ज्यांना गावकऱ्यांनी आशेची फुलं असं नाव दिलं. ती फुले बघून लोकांमध्ये अजूनच नव्या ऊर्जा आणि विश्वासाची लाट पसरली. नामदेव म्हणाले, ही फुलं दाखवतात की आपण जे प्रेम दिलं तेच आपल्याला परत मिळते. एके दिवशी गावात जोरदार पाऊस आणि वादळ आले. बागेतील काही झाडं उन्मळून गेली. लोकांच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. पण नामदेव आणि गावकऱ्यांनी निराश न होता एकत्र येऊन बागेची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेतला. सगळ्यांनी आपापल्या क्षमतेनुसार मदत केली. काही लोक झाडं लावायला, काही लोक माती तयार करायला, काही लोक पाणी देण्यासाठी. ही संकटं ओलांडून बाग अजूनही अधिक समृद्ध झाली. नाविन्यपूर्ण कल्पना, मेहनत आणि प्रेम यामुळे बाग फुलायला लागली. गावकऱ्यांमध्ये एकमेकांबद्दल आदर वाढला. नामदेव म्हणाला, प्रत्येक संकटामागे एक संधी असते आणि प्रेम आणि सहकार्य हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे. नामदेवची बाग आता फक्त झाडांची बाग नव्हती, तर एक प्रेम, सहकार्य आणि निसर्गाची सलगीची प्रेरणा बनली होती. त्याने ठरवलं की तो आता गावाच्या शाळेत मुलांना पर्यावरण शिक्षण देईल. बागेतील झाडांना सांभाळताना त्याच्या मनात अनेक नव्या कल्पना येऊ लागल्या. तो विचार करू लागला की या प्रेमाच्या सृष्टीला जगभर पसरवलं पाहिजे. गावकऱ्यांनीही नामदेवचा वारसा मान्य केला. त्यांनी ठरवलं की ही बाग निसर्गप्रेमी नामदेव स्मारक बाग म्हणून जाहीर केली जाईल, जेणेकरून पुढच्या पिढ्यांना प्रेरणा मिळेल. नामदेवच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू झाला. तो आता फक्त झाडं लावत नव्हता, तर लोकांना माणुसकी आणि निसर्गाची जोड सांगत होता.